सज्जनगड. छत्रपती शिवाजी महाराज आणि श्री समर्थ रामदास स्वामी यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली आणि श्री समर्थ रामदास स्वामी यांचे वास्तव्य असलेली पवित्र भूमी म्हणजे सज्जनगड. ह्या गडावरून तुम्हाला दिसतं उरमोडी धरण आणि ह्याच धरणाच्या किनारी आहे तुम्हा सगळ्यांचं आपलं लाडकं ठिकाण Mauli Agro Farm Dam View Resort. निसर्गाचा आशीर्वाद लाभलेलं, निसर्गरम्य वातावरणात असलेलं हे ठिकाण म्हणजे Mauli Agro Farm Dam View Resort. हिरवाईने नटला आहे निसर्ग हा सारा, हिरवाईने नटला आहे निसर्ग हा सारा, निसर्गाचं सौंदर्य फुलवतो उरमोडी धरणाचा किनारा. तेव्हा तुम्ही सुद्धा लवकर या, तेव्हा तुम्ही सुद्धा लवकर या हे सौंदर्य पाहायला, कारण माऊली फार्म हाऊस सज्ज आहे तुम्हा सगळ्यांच्या स्वागताला. माऊली फार्म हाऊस सज्ज आहे तुम्हा सगळ्यांच्या स्वागताला, तेव्हा नक्की भेट द्या.